सर्वांना ओम साईराम. तर आज आहे सक्रा संक्रांत. तर संक्रांतीचं मी आता सुगड पूजा करत आहे. तर अगोदर देवाला ववसा देते. स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला आहे, देवाला नैवेद्य दाखवून म्हणजे दाखवून झाला आहे. आणि परत आता जिथं ज मंदिरात जायचं तिथं पण नैवेद्य घेतलेला आहे मी. तर पाहू शकता आता इथं मी तर सुगड पूजा करून घेत आहे. देवाला ववसा द्यायचा. मंदिरात जी मूर्ती आहे तिथं सगळ्या देवांना ववसा असा द्यायचा सगळीकडं. आणि तुम्ही पाहू शकता ववसा देताना रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मोजन्मी ववसा, आला नगरात घ्या पदरात असं म्हणून मी म्हणजे म्हणत असते बरं. आणि पाहू शकता आता आपले जे सुगड आहेत ना ते पण देवाला दाखवायचे. आणि आता इथं देवाला सगळे सुगड दाखवल्याच्या नंतर तिळगुळ वगैरे सगळं काही देवाला द्यायचं. आणि त्यानंतर मग तुळशीकडे जायचं आपले वाण द्यायला. तर पाहू शकता इथं मी काय काय घेतलं आहे. तर सगळं काही जे ओवसा घेतलेला आहे आणि सुगड घेतलेले आहेत आणि जे पाच लाडू आहेत ते घेतलेले आहेत. तर आता तुळशीकडे जात आहे मी. तुळशीला ववसा घेऊन दिला की मग मंदिरात जायचं. तर पाहू शकता आता मी तुळशीला ववसा देते. इथं छोटंसं तुळशी वृंदावन आहे माझं. आणि पाहू शकता आता मी त्यालाच ववसा देते. तुळशीला ववसा देऊन मग पुढं मंदिरात नि निघणार आहे. साईबाबाचं मंदिर आहे आणि तिथं कसं छोटीशा अशा मूर्ती ठेवलेल्या असतात. मग तिथंच सर्वजण बाया अशा खूप जणी येतात नाही का तिथं ववसा ववसायला. तर मी पण तिथंच दरवर्षी जाते आणि ह्याही वर्षी चालले. ते पहा पुढं तुम्ही. खूप छान प्रकारे माझी संक्रांत झाली. तर ववसा दिला, तिळगुळ दिला. तर आता चला मंदिरामध्ये, तुम्हाला मंदिरामध्ये हे पाहू शकता. आता आम्ही इथून निघालेलो आहोत मंदिरामध्ये जाताना. खूप साऱ्या बाया वगैरे भेटल्या, पण जास्त नाही का शूट नाही केलं. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं म्हणून काही जास्त शूट केलेलं नाही. तर चला आता साईबाबाच्या मंदिरामध्ये.
आता इथे समोर महादेव आहेत, नंदी आहेत, कासव आहे. अगोदर मी नंदीला महादेवाला वाण देते, तिळगुळ देते. नंतर साईबाबांपाशी बाया होत्या, त्यामुळे मी समोर बसून अगोदर महादेवाला नंदीला वाण दिलं, नंतर साईबाबा आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती पण आहे. गर्दी असल्यामुळे तुम्हाला दर्शन घडवते तरी पण मी ते बघा तुम्ही व्हिडिओमार्फत. मी म्हणत होते की थांबा त्यांची पूजा होऊ द्या, मग आपण तोपर्यंत इथं देऊ वाण इथं देऊया. खूप साऱ्या अशा बाया येतच होत्या, अशी गर्दी होती ना. छोटंसंच मंदिर आहे पण खूप सुंदर आहे. मी हे मंदिर पण तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्येच दाखवेन. साईबाबाचं मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती ही घरातलीच आणून ठेवतात तिथल्या मावशी. खूप छान छान माझी संक्रांत झाली, खूप प्रसन्न वाटलं. आणि सण म्हटलं की मला खूप उल्हास येतो, असं नाही का आळस वगैरे काही नाही, पूर्ण असं मजेत करावं असं वाटतं. मी सकाळी पहाटे पा पावणे पाचला उठले होते. माझा पूर्ण स्वयंपाक दहाला वगैरे पूर्ण झाला. पुन्हा नंतर आवरलं, लेकरांचं आवरून त्यांना दिलं, त्यांना ड्रेस घालाय दिले, कपडे, त्यांचं गन पावडर वगैरे त्यांचं आवरत आवरता मग पुन्हा सर्व बायांच्या माझ्यासोबतच्या बाया बायांचं बी हे झालं आहे. बघा इथं जी आहे ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली आहे आणि इथं साईबाबाची मूर्ती आहे. आता विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला मी वा वाण वगैरे देणार आणि नंतर मग आता इथं अगोदर ना अगरबत्ती लावून घेते आणि त्यानंतर जे आपलं वौसा आहे ते विठ्ठल रुक्माईला साईबाबांना अर्पण म्हणजे देते. तर पाहू शकता इथं आता विठ्ठल रुक्माईला रुक्माईला हळदी कुंकू लावून आपल्या विठ्ठलाला बुका म्हणजे तिथं गुलाल आणलेला होता सोबत, जे काय आणलेलं होतं अक्षदा वगैरे असं अर्पण करते. आणि पाहू शकता किती छान असे विठ्ठल रुक्माई छोटेसे आणि साईबाबा पण साईबाबा पण कसे छान आज दिस दिसत आहेत, पाहू शकता समोर तुम्ही. आणि हे मंदिर आहे ना, तर मी ह्या मंदिरामध्ये दर गुरुवारी आरतीला म्हणजे बाबाच बोलवतात, येत असते मी दर गुरुवारी येते बरं. तर साईबाबाचीच इच्छा नाही का. आणि पाहू शकता आता इथं ओवसा देते आणि ओवसा दिल्याच्या नंतर मग बायांनाही ओवसा द्यायचा. आता इथं माझा ओवसा देऊन नैवेद्य दाखवून झाला आणि आता मग पाया पडून बाहेर जाते. आता पाहू शकता तुम्ही.
दे दे इकडे दे. आकर तू का आकर बोल घ्या हाताने. हा नाही तर चल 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 चल
कॉल येते काय करू रे?
काहीतरी म्हणते तोलाच भारी म्हणते. दीदी थांब.
आवरलं सगळं.
हो
येते ना आता बाया.
सीताचा ओसा, रामाचा ओसा, जन्मजन्म ओसा, आला नगरात घ्या पदरात.
ये.
सीतेचा ओसा, रामाचा ओसा, आला नगरात घ्या पदरात.
धमा पोरं खाई धमाबाई, पोरं खाऊ नको एवढे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळ खातात का नाही ह्याला काय म्हणतात?
खाते.
खाते तर आपल्या दोघीचा इथं फोटो काढू जरा.
हम्म.
हा तिकडे घेऊ का आपली साखर खाई ना.
तसंच करताय तिने, लई गोड
दिदू अगं मामीला हे काकाला ओवाळायचं आपलं माऊला माऊ का मामी काय म्हणते माऊ म्हणते का मम्मी? जमतंय ना हे बहिणीला काय झालं? हा सीताचा ओसा, रामाचा ओसा, जन्म आला नगरात घ्या पदरात. घ्या घे काय घ्यायचं? तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्ही घेऊ का? हे काम नाही लावलं.
नाही, बरोबर. इथंच आणलं, आम्ही ह्या वर्षी आणलं नाही. तुम्ही गेल्या वर्षी आणलं म्हणून मी या वर्षी आणलं.
हो, बघ की.
नाही, मी दरवर्षी आला नगरात घ्या पदरात. ह्याचं बोरन्हाण केल्यावर मग तिथंच देते ना बाहेर.
हा, जरा इकडं प्रति हे.
पिलू.
वसा रामाचा वसा जन्म आला नगरात घ्या पदरात.
इथं कुठं आली
सीता वसा रामाचा वसा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काय म्हणत हो. जरा तिळगुळ.
काही खाल्लं नाही.
तू इकडे ये, कुठे तिथे.
आता माझं ओवस ओवस ओवसा वगैरे काय सगळं सर्वांना दिलं आणि कोणी कोणी तर इथंच म्हणजे देण्यासाठी वाण आणलं होतं नाही का. म्हणजे पाहू कोणी ग्लास देतं, कोणी वाटी देतं, कोणी डब्बा देतं, म्हणजे जे सुवासिना शृंगाराचं बी साहित्य देतं, तसं प्रत्येक बायांनी आणलं होतं. पण मी ह्यावेळेस नव्हतं नेलं मंदिरामध्ये, मी घरीच हळदी कुंकू ठेवणार होते. आणि पाहू शकता आता मी घरी आले, चेंज वगैरे केलं, उपवास सोडला आणि आता माझ्या म्हणजे जवळच्या शेजारच्या ताईच्या इथं नाही का हळदी कुंकू त्यांनी बोलवलं आहे, तर आता मी तिथं जाणार आहे. तर सर्वांना ओम साईराम. माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.